20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या जाहीर प्रचार सभेसाठी उपस्थित माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, त्याचबरोबर माननीय देवेंद्र शेठ शहा, बाळासाहेब बेंडे, ज्येष्ठ नेते वसंतभाऊ काळे, रखमाजी घोडेकर, सॉरी सखाराम घोडेकर, सोमनाथ काळे, कैलासबुवा, अक्षय काळे, किरण घोडेकर, मारुती घोडेकर, अजित शेठ काळे, रुपालीताई जोडगे, सरपंच अश्विनीताई तिटकारे, त्याचबरोबर गाडवेताई तुलसीताई भोर, संतोष सईद, नवनाथ फुले, रत्नाताई गाडे, ज्योतिताई घोडेकर, राजाभाऊ काळे, दादाभाऊ शेठ पोखरकर, व्यासपीठावर बसलेले अन्य विष्णू काका, थोरात साहेब, सखाराम पाटील, आता जेवढी नावं घ्यावी तेवढी थोडीच आहेत. व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि माझा तरुण मित्र कपिल काळे आणि कपिल सोमवंशी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं म्हटलं तर निवडणूक जाहीर होऊन आता बरेच दिवस झाले आणि आपण दरवेळेला कुठलीही निवडणूक असली तरी त्या निवडणुकीची एक सभा आपण घोडेगावला घेतो.
यावेळेला सभा झाली नव्हती, तुम्हाला सगळ्यांना भेटणं झालं नव्हतं, पण इतक्या कमी दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना घरोघर येऊन भेटणं शक्य नसल्यामुळं आज या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात. मी आपला अतिशय आभारी आहे. ही निवडणूक थोडी वेगळी आहे, नेहमीच्या सारखी निवडणूक नाही. काही दिवसापूर्वी म्हणजे 1999ला, 1919ला मागची विधानसभेची निवडणूक झाली होती. आज 24 मध्ये विधानसभेची निवडणूक या ठिकाणी आपण मतदान करायला जाणार. मी विनंती करायला आलोय तुम्हाला सगळ्यांना की आपलं बहुमूल्य मत हे मला देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करायची संधी द्यावी, ही अपेक्षा मी घोडेगाव ग्रामस्थांच्याकडून करतो. तसं पाहिलं तर घोडेगाव हे मोठं गाव आहे. आता जुन्या पिढीतले कार्यकर्ते राहिलेले नाहीत, फार अभावाने राहिलेले आहेत. पण जुन्या पिढीतल्या लोकांच्या काळामध्ये एक प्रकारचा दबदबा या गावामध्ये होता. आता तरुण पिढी काम करते. गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये, वस्ती वस्तीमध्ये तरुण पिढी काम करते आणि या तरुण पिढीच्या हातून अनेक प्रकारची विकासाची कामं होत असतात. दरवेळेला निवडणुकीमध्ये देशाचा एखादा मुद्दा असतो, नाही तर राज्याचा एखादा मुद्दा असतो, पण यावेळच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर या तालुक्यातल्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आणि तो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, त्याच्यासाठी विधानसभेत जायचंय. आता काही लोक म्हणतात, मग तुम्ही 35 वर्ष हा प्रश्न का नाही सोडवला? हा 35 वर्षापूर्वीचा प्रश्न नाही आहे. डिंब्याच्या धरणाचं एस्टिमेट आणि परवानगी 1966ला मिळाली, त्याचं भूमिपूजन 78ला झालं. 90 सालापर्यंत काम जरा रेंगाळलं होतं आणि 90 साली आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून डिंब्याचं आणि डिंब्याच्या डाव्या कालव्याचं आणि उजव्या कालव्याचं काम पूर्ण केलं. दरम्यानच्या काळात एक नवीन संकट उभं राहिलेलं आहे. मागच्या 2-4 वर्षात नगर जिल्ह्यातले काही पुढारी त्यांनी सरकारमध्ये योजना मांडली की माणिकडोहचं धरण भरत नाही, डिंब्याच्या धरणामध्ये 13 TMC पाणी साठवून 4 चाकी गाडी आलेली आहे, 2 चाकी गाडी आलेली आहे, मुलं शिकायला लागलेली आहेत, मुली शिकायला लागलेल्या आहेत. आणि ही सगळी प्रगती जी आपल्या कुटुंबामध्ये झाली ती एकतर शेतीच्या पाण्याच्या माध्यमातून झाली किंवा एकतर शिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून आज ही लढाई आहे. मी त्या कदाचित सामान्य माणसाला हा प्रश्न लवकर गंभीर कळणार नाही. जुन्नरला GMTचं GMRTचं सेंटर आहे, त्यांनी एरिया ठरवून दिलेला आहे की एवढ्या एरियामध्ये कारखाना काढायला परवानगी मिळणार नाही, MIDC काढायला परवानगी मिळणार नाही. आज नाही काढतायत तिथं. आणि तो कायमचा प्रश्न म्हणजे देशासाठी तो चांगला आहे, पण आपल्यासाठी आपल्या एरियात असल्यामुळं आज आपल्यासाठी हा प्रश्न इतका अवघड आहे की आपण भीमाशंकर कारखान्याच्या वेळेलाच काय काय पद्धतीनं त्यांच्याकडून परवानगी घेऊन भीमाशंकर कारखाना उभा केला, नाही तर भीमाशंकरला सुद्धा परवानगी मिळत नव्हती.
आणि मग आता हे सगळं झाल्यानंतर तुम्ही मतदारांनी हे ठरवायला पाहिजे की माझं मत कोणत्या बाजूला द्यायचं, जे पाणी साठवून ठेवायच्या बाजूला द्यायचं का पाणी नगर जिल्ह्यात जायला द्यायचं. सुरुवातीला मी बोलत होतो या डिंब्याच्या बोगद्याबद्दल. लोकांना विश्वास नव्हता. काही लोक म्हणायचे नाही यांच्या पाठीमागं काहीतरी ईडी लागली, कोण म्हणलं इन्कम टॅक्स लागला, कोण म्हणलं सीबीआय लागली. आणि त्या एन्क्वायरीमधून वाचण्यासाठी यांनी हा बदलाचा निर्णय त्या ठिकाणी केला. मी आधीही सांगितलं आणि आजही सांगतो, यापैकी कुठली एन्क्वायरी माझ्या पाठीमागे लागली असं कोणी जर दाखवलं, एखादा कागद दाखवला तर उद्या सकाळी मी माझी विधानसभेची उमेदवारी मागं घ्यायला तयार आहे. मला त्याच्यामध्ये लढायचं नाही.
बच्चा बच्चा कहता है.
पण याच्यातली कुठलीच गोष्ट नाही. लोकांमध्ये गैरसमज करायचा आणि वाटेल तशा प्रकारचे आरोप करायचे. आता असे खोटे आरोप घेऊन जर आपण त्याला साथ द्यायला लागलो तर नुकसान उद्या काही एकट्या दिलीप वळसे पाटलाच्या घरचं नाही होणार, नुकसान तालुक्यातल्या सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे नुकसान होऊ नये म्हणून आपण काम करतो. नाही झाली आपल्याकडे MIDC. आज भीमाशंकर कारखाना आपण काढला, 800,000 मुलांना तिथे नोकरी मिळाली. आपण पराग साखर कारखाना काढला, तिथं 700-800 लोकांना नोकरी मिळाली. देवेंद्र शेटनी दुधाची डेअरी काढली, आज 20 लाख लिटर दूध या त्यांच्या डेअरीमधून प्रोसेस केलं जातं रोज. 1500 मुलांना काम मिळालंय, 1800 मुलांना काम मिळालंय. आणि 1800 लोकांना काम मिळाल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या शेतामध्ये दुधाच्या निमित्तानं जो पैसा जातो तो ते त्याचं अलग उत्पन्न. कारखान्याचं तसंच आहे, ज्यांना नोकरी मिळाली ते कारखान्याच्या आतमध्ये काम करतात, पण मग वाहतूकदार असेल तोडणीवाला असेल, मेकॅनिकलवाला असेल, आणखीन त्या ऊसावर अवलंबून असलेला शेतकरी असेल, या सगळ्या लोकांचं जीवन त्याच्यामध्ये सुधारलं. शरद बँक काढली, शरद बँकेमध्ये आज 600-700 लोक काम करतात. शिवाजीराव आढळरावांनी भैरवनाथ पतसंस्था काढली, त्याच्यामध्ये नुसतं काम कोण करतं याच्यापेक्षा कर्ज दिल्यानंतर कर्जाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले संसार उभे करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो. म्हणजे अशी कितीतरी कामं जी आम्ही कधी बोलत नाही, त्याची वाच्यता करत नाही, त्याची प्रसिद्धी करत नाही, त्याचा कधी टेंबा मिरवत नाही, पण शांतपणानं ते काम करत राहायचं ही आमची भूमिका आहे. आणि आणि काही असलं तर तुम्ही आम्हाला स्पष्टपणाने या ठिकाणी विचारा. आता विरोधक म्हणतात दिलीप वळसे पाटलांनी 35 वर्षात काय केलं, काय केलं का नाही केलं सांगा तिकडे मला. आज ही जर परिस्थिती आपली स्वतःची असेल तर दुसऱ्यावर कशाला शिंतोडे उडवायचे. मला आवडत नाही टीका करायला कोणावर, कोणाचं नाव घ्यायला मला आवडत नाही. तुम्हाला आठवत असेल गेल्या 35 वर्षाच्या निवडणुकीमध्ये एवढ्या निवडणुका झाल्या, लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कधी आम्ही समोरच्या माणसाचं नाव नाही घेतलं. कोणाला काही दूषणं नाही दिली, कोणाला काही खोटं नाही सांगितलं. आमचं काम फक्त आम्ही जनतेच्या समोर मांडलं आणि त्याच्यामधून उभं राहायचा प्रयत्न केला. आज या परिसरामध्ये आपण सगळ्यात मोठी योजना हातामध्ये घेतली असेल ती भीमाशंकर विकास आराखडा. सकाळी सकाळी सुरू झाली का? म्हणजे त्याला 148 कोटी रुपये मंजूर केले. पण प्रश्न काय, आज भीमाशंकरला त्या ठिकाणी.